कधी नीट बोलले नाही ते पण, अरे कसा आहेस तू, बरा आहेस का, काही अडचण आहे का, मला येऊन भेट. अरे पण मग इतके दिवस काय केलं? ही वस्तुस्थिती आहे. मला खूप जण सांगतात, मी कुणाला फोन करत नाही, मी तुमचं काम करतो. काम जर कामाच्या निमित्तानं फोन करायचा असेल तर करतो, पण मी सकाळपासून तुम्ही माझ्या गाडीत बसा, आज नाना ते हे, हे काय मदनराव वगैरे होते मगाशी, ते बघतायत सगळं. अक्षरशः मला त्याची आवड आहे. मला डॉक्टर लोक सांगतात जरा दमानी, जरा दमानी, जरा विचारपूर्वक, पण ठीक आहे, मला ह्याच्यात समाधान मिळतं, मला आनंद मिळतो. आज एवढा समाज इथं, मी कितीला येणार होता? सात वाजता. आता किती वाजले? दहा. दहापर्यंत लोक थांबतात, आया बहिणी थांबतात, कुठंतरी त्यांचा आपल्यावर विश्वास आहे म्हणून थांबतात, नाही तर कोण कोणाला थांबतंय? जरा नीटपणेच बोलावं लागतं. वाचाळवीरांची संख्या करून चालत नाही, टीका टिप्पणी करून चालत नाही, आणि कुणी कुणाची पर्स सांभाळायला जाणार नाही. तुम्ही ती काळजीच करू नका. काय बोलतात, काय करतात, काय आपण बोलतो.